नमस्कार मंडळी, कलर्स मराठीवरील बिग बॉस मराठी सीझन 5 चांगलाच गाजला. गेले 2 महिने प्रेक्षकांचं भरभरून मनोरंजन करणाऱ्या बिग बॉस मराठीचं अखेरचं काउंटडाऊन सुरू झालं आहे. उद्या 6 ऑक्टोबरला बिग बॉस मराठीचा ग्रँड फिनाले पार पडणार आहे. प्रेक्षक फायनलिस्ट स्पर्धकाला भरभरून मतं देत आहेत, पण वोटिंग ट्रेंड्समध्ये कोण आहे आघाडीवर आणि कोण आहे पिछाडीवर, चला तर मग जाणून घेऊया. बिग बॉस मराठी सीझन 5मध्ये यंदा टॉप 5 नाही तर टॉप 6 फायनलिस्ट स्पर्धक असून त्यापैकी कोण जिंकणार याबद्दल जाणून घेण्यास सगळेजण उत्सुक आहे. बिग बॉस मराठीचे काही लेटेस्ट वोटिंग ट्रेंड समोर आले आहे. बिग बॉस मराठी फॉलो करणाऱ्या काही फॅन्स पेजने हे इनसाइड वोटिंग ट्रेंड सोशल मीडियावर शेअर केले. बिग बॉस मराठीच्या घरात आता धनंजय, निक्की, जान्हवी, अंकिता, सूरज, अभिजित हे 6 स्पर्धक अंतिम फेरीत पोहोचले. यापैकी आता या सीझनचा विजेता कोण ठरणार हे उद्या पाहायला मिळेल. बिग बॉस मराठी इरा या पेजने शेअर केलेल्या लेटेस्ट वोटिंग ट्रेंडनुसार सूरज हा सगळ्यात जास्त वोट्स मिळून आघाडीवर आहे. त्याच्या खालोखाल सगळ्यात जास्त मतं पडली आहेत अंकिता हिला. सध्या या दोघांमध्ये विजेतेपदासाठी चुरस रंगलेली पाहायला मिळते. संपूर्ण सीझनमध्ये वोटिंग ट्रेंडमध्ये पहिलं किंवा दुसरं स्थान टिकून ठेवणारा अभिजित शेवटच्या आठवड्यात मात्र वोटिंगच्या रेसमध्ये तिसऱ्या स्थानावर गेला आहे. निक्कीशी पुन्हा झालेली त्याची मैत्री अनेकांना खटकलेली असते असं त्याच्या खालवलेल्या वोटिंग ट्रेंडमध्ये दिसत आहे. तर धनंजय चौथ्या स्थानावर आहे. शेवटच्या आठवड्यात येऊन धनंजय यांना त्यांचा हवा तसा खेळ दाखवता आला नाही, याचा परिणाम वोटिंगमध्ये दिसतोय. तर निक्की तांबोळी पाचव्या स्थानावर आणि जान्हवी किल्लेकर शेवटच्या सहाव्या स्थानावर आहे. पुन्हा एकदा निक्की आणि जान्हवी यांचा झालेला भरत मिलाप प्रेक्षकांना खटकलेला दिसतोय. फॅन पेजने सोशल मीडियावर शेअर केलेल्या या ट्रेंड्सपेक्षा ग्रँड फिनालेमध्ये होणारे एव्हिकेशन वेगळं असू शकतं. बिग बॉस मराठी सीझन 6चा विजेता कोण होणार हे पाहण्यासाठी पाहायला विसरू नका ग्रँड फिनाले उद्या संध्याकाळी 6 वाजता कलर्स मराठीवर.